नमस्कार मंडळी, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण कोथिंबीरीमध्ये ना रवा घालून अगदी कुरकुरीत पदार्थ करणार आहोत. तर तो पदार्थ नेमका काय केला आहे तो पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा भरपूर अशी इथं कोथिंबीर घेतली, साधारण एक जुडा असतो ना कोथिंबीरीचा तो घेतलेला आहे. कोथिंबीर छान अशी खुडून घेतलेली आहे, जरा देठंसुद्धा घेतलीत बघा इथं ह्या पद्धतीने, ह्याच्यापेक्षा जरा जास्तसुद्धा देठं घेतलात तरीसुद्धा चालेल. ही कोथिंबीर छान अशी नीट करून स्वच्छ अशी धुवून ह्या चाळणीमध्ये पाणी नितळून घेतलेले आहे. तर आपण ही कोथिंबीर बारीक बारीक अशी चिरून घेणार आहोत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत बघा आपली इथं कोथिंबीरसुद्धा छान बारीक बारीक अशी चिरून झालेली आहे. कुठलीही पालेभाजी ना चिरल्यानंतर आपल्याला धुवायची नाही, अगोदर छान अशी धुवून घ्यायची आणि मग बारीक अशी चिरून घ्यायची. आता बघा आपली जी कोथिंबीर चिरलेली होती ना ती आपण मोजून घेणार आहोत. कोथिंबीर मोजून घेतली ना तर आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा त्याच्यामध्ये मोजून घालायचं आहे, म्हणून आपण कोथिंबीर मोजूनच घेणार आहोत. तर इथं बघा एक माझ्याकडे कप होता तर तो मी कप घेतलेला आहे मेजरसाठी. तुम्ही एखादी वाटी घ्या किंवा पेला घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं घेतलेला कप आहे ना तर 2 कप भरून इतकी कोथिंबीर भरलेली आहे. तर आपण ही मोजलेली कोथिंबीर आहे ना ती एका भांड्यामध्ये काढली. आता आपण ही बाजूला ठेवूयात. आता आपण इथं एक बॅटर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे घरी केल्यामुळे इथे मी चाळून घेतलेलं नाही. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल तर बेसन पीठ हे चाळून घ्या. नंतर त्याच्यामध्ये पाव कप इतका रवा घातला, पाव चमच इतकी हळद घातली आणि एक अर्धा चमचला पण थोडंसं कमी इतकं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला हे सुके जिन्नस छान असे मिसळून घेणार आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी घालून ना हे बॅटर तयार करून घेणार आहोत. एकदम पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर ह्याच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडूसपर्यंत आपल्याला नाकी नऊ येतं. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करणार आहोत. तुम्हाला तर थोडक्यात समजलंच असेल किंवा अंदाजसुद्धा आला असेल आपण आज काय करणार आहोत. तर आज आपण करत आहोत कुरकुरीत एकदम सोपी अशी कोथिंबीर वडी, तीही न वाफवता न शिजवता एकदम झटपट पद्धतीने करणार आहोत. आता बघा थोडं थोडं पाणी घालून इथं मिश्रण तयार केलं आणि जवळजवळ अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे हे मिश्रण तयार करण्यासाठी. तर बघा आपली कोथिंबीर जी होती ती 2 कप भरली होती, त्याच्यासाठी आपण 1 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इतकाच रवा घेतलेला आहे. म्हणजे कोथिंबीर 2 कप भरली तर 1 कप इतकं बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव कप इतकाच रवा घालायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही. आता बॅटर बाजूला ठेवूयात आणि आपण इथे एक छोटंसं वाटण करूयात. इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच इतकं आल्याचे तुकडे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतके जिरे घातले. पाणी न घालता भरड असं वाटण करून घेतलेलं आहे. इथे ना मिरचीचं प्रमाण जरा मी कमी ठेवलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार ना कमी अधिक करू शकता.
आता इथं आपलं तयार झालेलं वाटण आपण बाजूला ठेवूया आणि गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये ना एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. हिंग छान फुललं की अर्धा चमच इतके तीळ घालणार आहोत. तीळ पण आपले छान तडतड असे उडायला लागले ना, मग आपण तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची घातली का नाही, मग त्यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला छान असं बारीक गॅस करून परतत राहायचं आहे. म्हणजे यांचा कच्चापणा गेला ना तर चवसुद्धा छान लागते. हा मसाला ना फास्ट गॅसवरती भाजायचा नाही, नाहीतर हा लगेच करपला जातो, पण व्यवस्थित पाहिजे तसा भाजत नाही. त्यामुळं बारीक गॅस करून ना छान असा तेल सुटूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाव चमच इतकी हळद घालणार आहोत, कारण आपण जेव्हा अगोदर बॅटर केलं ना त्याच्यामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे, म्हणून इथं थोडीशीच हळद घालायची आपल्याला. हळद घालून छान असं हे मिसळून घेतलं आणि नंतर जी आपली कोथिंबीर अगोदर धुवून चिरून ठेवलेली होती ना ती संपूर्ण कोथिंबीर घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालू. मीठसुद्धा जपूनच वापरायचं, कारण अगोदर बॅटरमध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण छान असं मिसळून घेणार आहोत. आपण ना कोथिंबीर घातल्यानंतर मीठ घातलं, त्याच्यामुळे ही कोथिंबीर ना लगेच नरम होते. ही कोथिंबीर आपण जराशी अशी शिजवून घेणार आहोत, म्हणजेच ह्याच्यामध्ये जरा देठ वापरलेत ना ते सुद्धा शिजायला हवेत म्हणून. आता आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं ना ते संपूर्ण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं आता आपण हे मिसळून घेणार आहोत. बॅटर बघा ह्याच्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि ह्याच्यापेक्षा पातळसुद्धा ठेवायचं नाही. जर तुमचं बेसनचं जे बॅटर होतं ना ते जर पातळ झालं तर इथं शिजण्यासाठी जरा वेळ लागेल. बॅटर जर घट्ट झालं ना तर आपलं बेसन पाहिजे तसं व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे इथं दाखवलेल्या प्रमाणामध्ये तुम्हाला ह्या टाईपचं बॅटर ठेवायचं आहे. आता बघा छान असं मिसळून झालं की याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ काढणार आहोत. गॅस मात्र जरासुद्धा आपल्याला फास्ट ठेवायचं नाही. बारीक गॅस करून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेतली. आता ह्याच्यावरचं झाकण काढलं आणि मिश्रण खालीवर करून घेतलेलं आहे. आता आपलं हे कोथिंबीर वडीसाठीचं मिश्रण शिजलं का नाही हे कसं ओळखायचं बघा. आता आपलं हे तयार झालेलं मिश्रण आहे ना त्याच्यातला छोटासा एक गोळा घ्यायचा आणि हातावर असा गोल गोल करून बघायचा. बघा आपल्या हाताला जरासुद्धा चिटकत नाही, म्हणजे समजायचं हे मिश्रण आपलं कोथिंबीर वडीसाठी तयार झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊयात आणि इथं घेतलेलं आहे मी केक टीन, जे की ह्याला तेल लावून घेत आहे, म्हणजे आपल्या कोथिंबीर वड्या ना ह्याच्यातनं सहजपणे बाहेर निघल्या जातील. आता आपण तयार केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालून थापून घेणार आहोत. तुम्ही घरातली एखादी डिश घेऊ शकता किंवा ताट घेऊ शकता, त्याला तेल लावून घ्या तरीसुद्धा. कोथिंबीर वडी करायचं म्हणलं की आपल्याला कोथिंबीर वडीसाठीचं पीठ मळावं लागतं, त्याचबरोबर वाफून घ्यायला लागतं, म्हणजे त्यासाठी बराच वेळ लागतो. पण आपण इथे पीठ न मळता किंवा न वाफवता इथं अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार केलेलं आहे. आपल्या ह्या वड्या छान एकसारख्या होण्यासाठी ना बघा आपल्याला काय करायचं आहे, पेलेल्या पाठीमागच्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि मिश्रण गरम गरम असताना थापून घ्यायचं. आता वरून थोडेसे आपण ना तीळ भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे ना हे गरम असतानाच ह्या मिश्रणाला चिटकले जातील.
थोडंसं आपण पेल्यान दाबून घेणार आहोत.
आपलं हे मिश्रण ना खूप असं गरम आहे, त्याच्यामुळे आपण हा केक टीन असाच एक 10 मिनिटासाठी ठेवणार आहोत. जरी तुम्ही फॅन खाली जरी ठेवलात ना तरीसुद्धा 10 मिनिटामध्ये हे थंड होतं. पण तुम्हाला जर अतिच घाई असेल तर फ्रीजरमध्ये अगदी 5 मिनिटासाठी ठेवलात तरीसुद्धा हे मिश्रण थंड होतं. पण थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. तुम्ही जर गरम असताना ह्याच्या वड्या पाडायला गेला तर त्या पडणार नाहीत आणि पाहिजेल तशा होणार नाहीत, त्या मधीतनं तुटल्या जातील. त्यामुळे थंड झाल्यानंतरच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा इथं आपलं केक टीनचं मधलं जे मिश्रण होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मग इथं आता वड्या पाडत आहे. तुम्हाला वड्या जेवढ्या आकारामध्ये छोट्या मोठ्या हव्यात ना त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथं बघा मी ह्या आकारामध्ये ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. बघा सहज अशा छान अशा आपल्या चौकोनी आकाराच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही अशा जरी वड्या खाल्लात ना तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. म्हणजे डाळ भात आणि ही अशी एक वडी असेल ना तर वा काय बातच आहे, खूप छान अशा वड्या लागतात. पण आपण आणखीन या चटपटीत छान टेस्टी लागण्यासाठी थोड्याशा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथं बघा गॅसवरती पॅन ठेवला, पॅनमध्ये ना 1.5 पळी इतकं तेल घालून घेतलं. आता तुम्ही जास्तीचं तेल सोडून तळूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे आपण भजी वगैरे कसे तळून घेतो तशासुद्धा ह्या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. पण इथं मी कमीत कमी तेलामध्ये ह्या वड्या तळून घेणार आहे. आता बघा आपल्या पॅनमध्ये जेवढ्या मावतात ना तेवढ्या ह्या वड्या सोडून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूंना मध्यम ते कमी गॅसवरती आपल्या छान अशा ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवलात तर ह्या वड्यांना रंग लगेच येईल वरून सोनेरी, पण आतून त्या कच्च्या राहतील, मग पाहिजे तशी टेस्ट येणार नाही आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाहीत. त्याच्यामुळे बारीक गॅस करून दोन्ही बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पण आपण ह्या वड्यामध्ये रवा वापरल्यामुळे ना ह्या वड्यांना 100% छान कुरकुरीत होतात, अगदी सगळ्यांना आवडणाऱ्या. बराच वेळ जरी तुम्ही ह्या वड्या ठेवलात ना तरीसुद्धा छान कुरकुरीत राहतात, जरासुद्धा नरम पडत नाहीत. आता बघा ह्या दोन्ही बाजूने छान अशा वड्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता तुम्हाला वरून समजतच असेल ह्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. बघा अगदी 10 मिनिटात ह्या वड्या आपल्या बनवून तयार झाल्या, जरासुद्धा न वाफवता किंवा जरासुद्धा न शिजवता.
कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी तेलामध्ये आपले हे कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. मी सांगते ना म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये ह्या कोथिंबीर वड्या करून बघा. अगदी घरामध्ये सगळ्यांना ह्या कोथिंबीर वड्या आवडणार आणि तुम्ही नेहमी ही पद्धत कराल. इतकी करायला पद्धत सोपी आहे आणि खायला मात्र एक नंबर आहे. बघा आता तुम्ही वडीचा आवाजसुद्धा ऐकला आणि इथं तुम्हाला वडी मोडूनसुद्धा दाखवली. वा, खूप टेस्टी अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मी वड्या थोड्याच तळून घेतल्यात आणि ह्या बाकीच्या वड्या उरलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या मी वड्या तळून घेत नाही, कारण जेवणाच्या अगोदर गरम गरम वड्या तळल्या ना तर त्या खायला छान लागतात. तुम्ही जर अशा हवाबंद डब्यामध्ये ना ह्या वड्या करून ठेवलात आणि अगदी 8 ते 10 दिवस तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवलात ना, तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही वड्या ह्या तळून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. करताय ना तुम्ही पण ह्या पद्धतीत कोथिंबीर वड्या, नक्की करून बघा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.